नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई सर्वांना नमस्कार. मी देवानंद गव्हाणदेव स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्या संबंधीचे सर्व व्हिडिओज, माहिती सर्व आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तसेच शासन निर्णय येत असतात ते, त्याचबरोबर शासकीय योजनेसंबंधीचे विविध योजना येत असतात, त्यासंबंधीचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर आजचं आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगायचं आहे की अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई त्याचबरोबर आरोग्य सेविकाताई, आशा कार्यकर्ताताई यांना आता सरकारकडून आणखीन एक काम देण्यात आलं आहे. त्यांना त्या काम तुम्हाला आता एप्रिलपासून त्याची सुरुवात करावी लागणार आहे. कोणतं नेमकं काम करावं लागणार आहे तुम्हाला आणि काय आहे या कामाची रूपरेषा, सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याबाबत बोलायचं म्हटलं तर सरकार यांना वेळोवेळी जे त्यांच्या योजना असतात ते राबवण्याचं काम देतच असतात. त्याचबरोबर मागच्या वेळेससुद्धा लाडक्या बहिणींचे जे फॉर्म भरण्याचं काम त्यांना दिलं होतं, तर त्यांचे पन्नास रुपये प्रति फॉर्मप्रमाणे त्यांना प्रोत्साहन भत्ता जो आहे अजूनही मिळालेला नाही आहे. त्याबद्दल त्या थोडा नाराज असल्यानं यावेळेस सरकारनं त्यांना जे काम सोपवलं होतं की लाडक्या बहिणींच्या घरोघरी जाऊन त्यांचं जे निकष आहेत ते तपासण्याचं काम त्यांना दिलं होतं, परंतु त्यासाठी त्यांनी स्पष्ट नकार दिला होता की त्यांच्या घरी जाऊन तुम्ही चारचाकी वाहन आहे किंवा नाही, उत्पन्न किती आहे, अशा प्रकारचं त्यांचं जे निकष पडताळणी होती ते त्या काम त्यांना देण्यात आलं होतं. परंतु अंगणवाडीताई, मदतनीसताई, सेविकाताई यांनी आज स्पष्ट नकार दिलेला आहे आणि मागचं जे प्रोत्साहन भत्ता अजून मिळालं नाही नसल्याकारणानं त्यांनी याबाबत नकार दिला होता. परंतु आता सरकारनं आणखीन एक काम त्यांच्यावर सोपवण्याचा सोपवलं आहे आणि ते काम अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई बरोबरच जे आरोग्य सेविकाताई आहेत, आशा कार्यकर्ता आहेत, यांच्या यांना यांच्यावर सुद्धा सोपवण्यात आलेलं आहे. तर नेमकं कोणचं काम आहे ते सरकारनं सोपवलं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोच. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, सोलापूर सोलापूरसह राज्यातील सर्वच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या उत्पन्नाचे साधन कोणते, तो काय उद्योग, व्यवसाय, नोकरी करतो या बाबीची माहिती संकलित करण्यासाठी एप्रिलमध्ये आता आर्थिक गणना होणार आहे. अंगणवाडी सेविका व आरोग्य सेविकांच्या माध्यमातून ही गणना केली जाणार असून साधारणतः दोन ते अडीच महिने हा सर्वे चालणार आहे. प्रत्येक दहा वर्षांनी लोकसंख्येच्या अनुषंगाने जनगणना केली जाते, पण दोन हजार अकरा नंतर आतापर्यंत जनगणना झालेली नाही. चौदा वर्ष होऊनही देशाची, राज्याची लोकसंख्या किती वाढली याचे ठोस उत्तर कोणाकडेच नाही. तत्पूर्वी प्रत्येक कुटुंबाची आर्थिक गणना होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील दहा लाख कुटुंबांचा हा सर्वे होणार असून त्यातून प्रत्येक कुटुंबातील म्हणजेच जिल्ह्यातील एकूण लोकसंख्येपैकी किती लोक कमावते व किती लोक शिक्षण घेत आहेत, किती लोक काहीच काम करत नाहीत याची माहिती समोर येणार आहे.
या सर्वेसाठी मनुष्यबळ कमी पडल्यास शिक्षक संघटनांशी देखील चर्चा केली जाणार आहे. केंद्र सरकारकडून त्या संदर्भात राज्य सरकारला पत्रव्यवहार करण्यात आला असून महाराष्ट्रात हा सर्वे सुरू होण्यापूर्वी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले जाईल. एप्रिल ते जूनपर्यंत चालणार सर्वे. प्रत्येक कुटुंबाची आर्थिक गणना करण्यासाठी अंगणवाडी सेविका व आरोग्य सेविकांची मदत घेतली जाणार आहे. त्यांना प्रत्येकी तीनशे कुटुंबाचे टार्गेट देऊन हा सर्वे पूर्ण केला जाणार आहे. शाळांना सुट्टी लागल्यावर एप्रिल ते जून या तीन महिन्यात ही गणना होणार असल्याची माहिती जिल्हा सांख्यिकी कार्यालयाने दिली. या सर्वेतून कोणत्या वयोगटातील व्यक्ती, तरुण तरुणी रोजगार, व्यवसाय, नोकरी करतात किंवा करत नाही हे स्पष्ट होईल. त्यानुसार कोणत्या घटकांसाठी शासन स्तरावरून उपाययोजना करता येतील हे निश्चित केले जाणार आहे. गट करून कर्मचाऱ्यांवर गणनेची जबाबदारी. सोलापूर जिल्ह्यातील सुमारे दहा लाख कुटुंबांची आर्थिक गणना केली जाणार असून त्यांचे नियोजन सुरू आहे. प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती काय काम करतो, त्यांच्या उदरनिर्वाहाचे प्रमुख साधन काय, याचा सर्वे एप्रिलपासून केला जाणार आहे. अंगणवाडी सेविका व आरोग्य सेविका यांच्या मदतीने हा सर्वे केला जाईल. दिनकर बंडगर, उपसंचालक, जिल्हा सांख्यिकी कार्यालय, सोलापूर. तर जिल्ह्यातील आर्थिक गणनेची स्थिती बघा. अंदाजित एकूण कुटुंबे दहा लाख आहेत. सर्वेसाठी एकूण कर्मचारी सात हजार आहेत. कर्मचाऱ्यास कुटुंबांचे उद्दिष्ट तीनशे आहे. आर्थिक गणनेचा कालावधी दोन ते अडीच महिने राहणार आहे. तर तुम्ही बघू शकता की सरकार आता अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, त्याचबरोबर आशा कार्यकर्ताताई यांच्यावर आता ही जबाबदारी देणार आहे आणि एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ही जी आर्थिक गणना होणार आहे याचं काम सुरू होणार आहे. तर बघा, या अगोदरसुद्धा लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याचे काम अंगणवाडी ताई, सेविकाताई, मदतनीसताई यांना देण्यात आले होते, परंतु त्यांचे जे प्रोत्साहन भत्ता होता तो मात्र अजूनही त्यांना मिळालेला नाही आहे. लाडक्या बहीण योजनेचे जे हप्ते आहेत ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जवळपास सात आठ हप्ते पोचलेले आहेत, त्यांना पैसे मिळालेले आहेत, परंतु त्यांचे जे काम करण्या फॉर्म भरण्याचे जे काम केलेलं आहे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना मात्र पन्नास रुपये प्रति फॉर्मप्रमाणे त्यांचा जो प्रोत्साहन भत्ता बनतो तो अजूनही त्यांच्या खात्यात आलेला नाही आहे. आणि त्यामुळेच काय की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई ह्या थोड्या नाराज चालत आहेत, चाललेल्या आहेत आणि त्यांनी आता सरकारच्या कुठल्याही सर्वेचं काम करणार नाही आहेत, कुठल्याही पडताळणीचं काम आम्ही करणार नाही आहोत असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता तीन मार्चला कालच आझाद मैदान मुंबई येथे त्यांचा मोर्चा झालेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा त्यांची ही एक मागणी राहिलेली आहे. त्या विशिष्ट मागण्यांसह तिथं त्यांनी मोर्चा केला होता. ग्रॅज्युटी, पेन्शन, त्याचबरोबर आमचा प्रोत्साहन भत्ता, त्याचबरोबर पोषण ट्रॅकर ॲप बंद करा किंवा मग त्याच्यामध्ये थोडा जे कठीणाई आहे, ते अडचण येत आहे ते दूर करा आणि तो वापरण्यास सोपं करा, अशा प्रकारचे त्यांचे जे मागण्या होत्या त्या मागण्यांसाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. तर अशातच आता हा सर्वे ते करतील का हे पाहण्याजोगं राहणार आहे. तर अमरावतीमध्ये झालेल्या एका मोर्चामध्ये अंगणवाडी सेविकाताईंनी स्पष्टमध्ये सांगितलेलं होतं की सरकारला कुठलीही योजना राबवायची असली तर आमची आठवण येते, अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांची आठवण येते, त्यांना योजना राबवण्यासाठी राबवल्या जातं, पण मात्र त्याचा जो प्रोत्साहन भत्ता असतो तो आम्हाला देण्यात येत नाही, लवकर मिळत नाही आणि म्हणूनच काय तर आम्ही आता अशा कुठल्याही योजनेचं काम आम्ही करणार नाही आहोत आणि अगोदरचे जे आमचे प्रोत्साहन भत्ता आम्हाला जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही लाडक्या बहीण संबंधीचे सुद्धा आम्ही सर्वे किंवा इतर कुठलेही कामं करणार नाही आहोत. तर आता अशातच सरकारनं नवीन आता एक योजना राबवण्यासाठी अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई तसेच आशा कार्यकर्ता यांना सुद्धा आता हे काम देण्यात सरकार विचार करत आहे किंवा देण्यातच येणार आहे, कारण की आता एप्रिलपासून ते काम सुरू होणार आहे. जनगण सॉरी आर्थिक गणना करण्याचं काम की कोणत्या कुटुंबामध्ये कोणकोणते व्यक्ती की काय काय कमावतो, कोणता व्यवसाय करतो, कोणत्या कामावर असतो, त्याची जे आर्थिक इन्कम आहे ते किती राहणार, अशा प्रकारचे काहीतरी तो सर्वे असणार आहे आणि त्याचं कामसुद्धा आता तुम्हाला मिळणार आहे. तर याबद्दल तुमचं काय मत राहणार आहे याबद्दल नक्की कमेंट्स करून सांगा. आणि एक गोष्ट आणखीन तुम्हाला सांगू इच्छितो की फेब्रुवारी महिन्याचं जे तुमचं मानधन आहे ते मानधन व प्रोत्साहन भत्ता तुम्हाला रिलीज केलेला आहे सरकारनं. याबद्दलचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन तो बघू शकता. आणि तुम्हाला आता तुमचं जे मानधन आणि जे प्रोत्साहन भत्ता आहे तो तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचा आहे तो तुम्हाला मिळणार आहे, कारण की शासनाने जी जी आर आलेला आहे तो जी आर मी सुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.